जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. आज एक नवा विषय, गिरे तो बी टांग उपर. प्रश्न असा आहे मित्रांनो, विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करताना बिनबुडाचे आरोप करणारे छगन भुजबळ आज पुन्हा एकदा दिसले. त्यांनी बीडच्या मसाजोग प्रकरणाच्या संतोष अण्णा देशमुखाच्या हत्येविषयी कधी ब्रशब्द काढला नाही, त्याच्यावर खेद व्यक्त केला नाही, चिंता व्यक्त केली नाही किंवा आरोपीला फासावर लटकवा असंही म्हटलं नाही. पण आज मात्र सोमनाथ सूर्यवंशी माणूस नाही का, हा प्रश्न त्यांनी सुरेश धसांना विचारला. संविधान सर्वांना समान नाही का, हाही प्रश्न विचारला. पण संतोष अण्णा देशमुख यांच्यावर एकही ब्र शब्द न काढणारे आज जातीयवादामध्ये किंवा जातीच्या विळख्यामध्ये सुरेश अण्णा धस व आपल्याच सरकारला धारेवर धरत आहेत. संतोष अण्णा देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली ते कुणासाठी झाली याचा विसर धनंजय मुंडेंना पडलेला दिसतो. कारण संतोष अण्णा देशमुख एका दलित व्यक्तीसाठी, जो की सोनवणे याला वाचवण्यासाठी तिथे गेले होते आणि तो दलित होता आणि त्या प्रकरणामधून संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. अशा वेळी याचा विसर छगन भुजबळांना पडला असेल काय? एवढे ज्येष्ठ मंत्री राहिलेले अनुभवी आणि मातब्बर नेते आहेत. राज्यात ज्या काही क्रूर घटना घडल्या आहेत किंवा घडत असलेल्या घटना आहेत त्याविषयी मग संतोष अण्णा देशमुख असतील, सूर्यवंशी असतील, लातूरचे माऊली सोट असतील, अशा झालेल्या हत्या आणि जालन्यामध्ये बो कैलास बोऱ्हाडे या धनगर व्यक्तीवर झालेले अत्याचार यावर बोलताना छगन भुजबळांनी आपल्याच सरकारवर ताशेरे ओढले आणि आपल्याच महायुतीचे आमदार असणारे धसांना प्रश्न विचारले की दलित म्हणून अन्याय अन्यायाला वाचा फोडायची नाही का किंवा दलित म्हणून त्यांना न्याय मिळणार नाही का? पण माननीय छगन भुजबळ साहेब शे विसरले की दलितावर अन्याय होतोय म्हणूनच संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली आहे. संतोष अण्णा देशमुख जर त्या दलिताला वाचवायला गेले नसते तर ही हत्याच झाली नसती. याचा बहुतांश विषय हा धनंजय मुंडेंना पडले सॉरी छगन भुजबळ साहेबांना पडलेला आहे. आणि ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखांची निर्घृण अशी हत्या झाली त्यावेळेस यांचे चेहरेचपाटे.
तो वाघमारे, तो हाके हे काय आरोपीच्या समर्थनार्थ आंदोलन करत होते? त्यावेळेस का भुजबळांचा पाठिंबा होता? त्यावेळेस भुजबळ का म्हणत होते की ओबीसी समाजाला टार्गेट केलं जातं आहे, जातीयवादातून हे झालेलं आहे, असं का म्हणत होते? आणि आज त्यांना पुन्हा एकदा ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुखांच्या प्रश्न सुरेश अण्णा धसांनी उचलून धरला, त्यावर यांना काय किळस येते आणि स्वतःच्या सरकारवर हे का तशेरे ओढतायत? त्यावेळेस माननीय छगन भुजबळ साहेबांची गिरे तो बी टांग उपर शे मात्र निश्चित खरं आहे. कारण सुरेश धसांना सवाल विचारण्यापेक्षा तुम्ही तुमच्या चेल्या चपाट्यांना प्रश्न विचारायला हवे की आपण संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस आमोर आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चे का काढले? दुसरी गोष्ट, तुमचेच वरिष्ठ नेते अजित पवार आहेत, यांनाही प्रश्न विचारायला पाहिजे की तुम्ही हत्या करणाऱ्या गुंडाला समर्थन देणाऱ्या मंत्र्याला मंत्रिमंडळात का ठेवलं? कसं विचारतील? गिरे तो बी टांग उपर. कारण यांनी पहिलाच तेलगी घोटाळा केलेला आहे, महाराष्ट्र सदन घोटाळा केलेला आहे. पण बोलावं काय म्हणून बोलायचं आणि पुन्हा एकदा मराठा वंजारी, मराठा दलित, मराठा धनगर असा वाद लावायचा. ज्या कैलास बोराडे धनगरावर अत्याचार झाले जालना जिल्ह्यात, त्याचं आम्ही अथवा आमचे जरांगे पाटील अजिबात समर्थन करत नाहीत, तरीसुद्धा आज छगन भुजबळ जरांगे पाटलासोबत फोटो असलेला जो कोणी मारणार आहे तो विधान भवनामध्ये दाखवत होते. यावरून पुन्हा एकदा भुजबळांना खाज सुटली असेल असं वाटायला मात्र जागा नक्की नि निर्माण झालेली आहे. कारण जरांगे पाटील हे कुण्याही व्यक्तीवरील, कुण्याही जातीवरील अन्यायाचं समर्थन करत नाहीत किंवा कुठल्याही गावगुंडाला, मग तो आपला पाहुणा असेल काय, आपला मित्र असेल काय, आपला यार असेल काय, त्याला समर्थन देत नाहीत किंवा त्याच्या पाठीशी उभं राहत नाहीत. ते केवळ आणि केवळ अन्यायाच्या विरोधात लढा देणारी व्यक्ती आहे हे छगन भुजबळ साहेबांनी नीट समजून घ्यावं आणि नंतरच त्यावर व्यक्त व्हावं. कारण संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळू नये अशी तुमची इच्छा आहे का? जर तुम्हाला सरकारला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या शी कोण्या जातीने केली नसून ती तुमच्या पोलीस कर्मींनी केलेली आहे आणि त्याचासुद्धा निषेध हा जरांगे पाटलांनी केलेला आहे. जरांगे पाटील सोमनाथ सूर्यवंशी यांना भेटायला गेले होते, त्यावेळेस छगन भुजबळ भुजबळ का झोपले होते का? यांना तिथपर्यंत घेता आलं नाही का? ते नाही जमायचं. पण जरांगे पाटलाचा मुद्दा काढून, जरांगे पाटलाचा फोटो पुढे काढून मात्र निश्चितच बोलणार. म्हणूनच म्हणायचं की गिरे तो भी टांग उपर, म्हणजे यांची एवढ्यावर इजली नाही. आता पुन्हा एकदा जरांगे पाटलाविषयी बोलून मराठा समाज विरुद्ध वंजारी समाज, मराठा समाज विरुद्ध माळी समाज, मराठा समाज विरुद्ध धनगर समाज अशी दुही लावायची आणि मराठवाड्यातलं वातावरण हे दूषित करायचं, एवढंच काम भुजबळांना वाटतंय. मित्र, तुम्हाला यावर काय वाटतंय जरूर कमेंट करून कळवा आणि पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.